नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या दुष्काळी अनुदान जे आहे ते वितरण चालू झालेलं आहे. राज्य सरकारने 2024मध्ये जो पाऊस पडला होता त्याची जी दुष्काळी अनुदानाची KYC आहे ती करण्यासाठीची यादी आहे ती दिली होती. तर 3 ते 4 याद्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि 90% शेतकऱ्यांची KYC पण कंप्लीट झालेली आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना जे KYCचे पैसे आहेत ते मिळाले नाहीत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना KYC केलेले पैसे मिळाले आहेत. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की ज्या शेतकऱ्यांना KYC केल्यानंतरही पैसे पडले की नाही हे कसे पाहायचे व पडले असतील तर ते कोणत्या खात्यामध्ये पडले, किती पडले याची सविस्तर माहिती पूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मग कुठलाही विलंब न करता ऑनलाईन मी तुम्हाला तुमचे पेमेंट पडले की नाही कसे पाहायचे, KYC pending आहे की नाही हे कसे पाहायचे व पेमेंट कोणत्या अकाउंटमध्ये पडले हे आपण आता पाहूया. चला मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलमधले वेब ब्राउझर ओपन करूया. वेब ब्राउझरमध्ये तुम्ही गुगल किंवा इतर कोणतेही वेब ब्राउझर जे आहे ते वापरू शकता. तर आपण गुगलवर येऊया. गुगलवर आल्यानंतर सर्च इंजिनमध्ये मी एक वेबसाईट तुम्हाला देतो, ती वेबसाईट तुम्ही सर्च करा. बघा, मी इथे दाखवतो mh.bismanagement mahait.org payment status disbursement management ही जी काही वेबसाईट आहे ती तुम्ही सविस्तर पाहून घ्या आणि हीच वेबसाईट जी आहे ती ओपन करा. ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवूया आणि सर्च या बटनवर क्लिक करा. तर चला सर्चवर क्लिक करूया. तर आपण सर्च केल्यानंतर थोड्या वेळामध्ये लोडिंग घेईन आणि लोडिंग घेतल्यानंतर please enter your VK number, तुमचा जो काही विशिष्ट क्रमांक आहे तो टाका बोलत आहे. तुमचा विशिष्ट क्रमांक 2425 या सिरियलमध्ये आहे, तो विशिष्ट क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तर मी तो विशिष्ट क्रमांक पण तुम्हाला दाखवतो. या प्रकारे जो विशिष्ट क्रमांक आहे तो तुम्हाला दिसेल. तर पहा, वरच्या साईडला विशिष्ट क्रमांक आहे तो मी टाकतो. कॉपी करून आपण इथे पेस्ट करूया. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा, पेमेंट स्टेटस KYC complete, तुमची म्हणजेच या VK नंबरची जी KYC आहे ती झालेली आहे, पण पेमेंट जे आहे ते अजून पडलेले नाही. तर तुम्हाला घाबरून जायचे कारण नाही, काही दिवसामध्ये तुमचे पेमेंट जे आहे ते नक्की तुमच्या अकाउंटला जमा होईल. तर आता हे पेमेंट जमा न होण्याचे कारण एक आहे की तुमच्या आधार कार्डला कुठलीही बँक लिंक नसेल. लवकरात लवकर तुमच्या आधार कार्डला बँक लिंक करून घ्या, जेणेकरून हे जे काही पेमेंट आहे ते तुमच्या अकाउंटला जमा होईल. तर चला, त्यानंतर जर आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबरही लिंक असेल आणि तुम्हाला पेमेंट पडले असेल ते मी कसे पाहायचे हे मी दाखवतो. तर चला आपण दुसरा एक नंबर घेऊया.
आणि तो येथे पेस्ट करूया. तर तो पेस्ट केल्यानंतर पहा, या प्रकारे जी इन्फॉर्मेशन आहे ती येथे येत आहे. पहा, सुरुवातीला तुमचा VK number, त्यानंतर तुमचे नाव, त्यानंतर तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर आणि तुमची अमाऊंट कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात जमा झाली ती तारीख, त्या बँकेचं नाव, ती अमाऊंट आणि रिमार्क म्हणजे सक्सेस. तर या प्रकारे तुम्हाला किती व कोण्या अकाउंटला बॅलन्स म्हणजे पैसे मिळाले ही सर्व माहिती जी आहे ती इथे दिसत आहे. या प्रकारे तुम्ही तुमच्या अकाउंटला तुमचे दुष्काळी अनुदान पडले की नाही हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन अशाच अपडेटवर, नवीन माहितीवर. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही वेबसाईट जर नाही सापडली तर आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा, या वेबसाईटची लिंक तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.